आजचा अभंग आहे. सोयरिया करी पाहुणेरु बरा, कांडितो ठोंबरा संता लागी. गाईसी देखोनी बदाबदा मारी, घोड्याची चाकरी गोड लागे. फुले पाने वेश्येसी नेतेसी उडंद, देऊ नेदी खांड ब्राह्मणासी. बाईलेच्या गोता आवडीने पोसी, माता पितियासी दबडोनी. तुका म्हणे त्यांच्या थुंका तोंडावरी, जातो यमपुरी भोगावया. याचा अर्थ आहे, घरी नातेवाईक संबंधित आले तर त्यांच्यासाठी मेजवानी करतो आणि संत महात्मे यांच्यासाठी जाड्या भरड्या साली काढून त्याचा भात करतो. गाईला पाहिल्यावर तिला काठीने बदाबदा मारतो आणि घोड्याची चाकरी करायला त्याला गोड वाटते. वेश्येला फुले आणि खाण्याची बिड्याची पाने भरपूर देऊन देतो, पण ब्राह्मणाला सुपारीचे खांडही देत नाही. बायकोच्या माहेरच्या लोकांना मोठ्या आवडीने पोसतो, पण आईबापांना आपल्या घराच्या बाहेर हकलून लावतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा माणसाच्या तोंडावर थुंका, कारण तो पुढे कर्माची फळे यमपुरी जाऊन भोगणार आहे. नास्तिक आणि अभक्त जो भगवान श्रीकृष्णाची सेवा करत नाही, पण त्याच गोष्टी इतरासाठी उत्साहानं करतो, याचे वर्णन या अभंगात आहे. श्रीमद भागवतमध्ये म्हटले आहे, महत्सेवाम द्वारम अहुर्विमुक्तै स्तमोदारम योषिताम संगीसंगम महंतस्ते समचित्तः प्रशांता स्विमन्यवः सुहृदा साधवो ये. अर्थात अतिशय उन्नत आध्यात्मिक पुरुषाची सेवा या एकमेव मार्गानेच मनुष्याला भवबंधनातून मुक्ती मिळू शकते. अशी सेवा करण्यात स्वारस्य नसलेल्या आणि त्याचवेळी स्त्री, मैथुन इत्यादीमध्ये आसक्त असणाऱ्या लोकांशी संग करण्यात स्वारस्य असलेल्या लोकांसाठी नरकांचे द्वार पूर्णपणे उघडे असते. महात्मे समचित्त असतात. ते दोन जीवामध्ये भेदभाव करीत नाहीत. ते पूर्णपणे शांत आणि भक्तिमय सेवेमुळे रमलेले असतात. ते क्रोधापासून मुक्त असतात आणि इतरांच्या कल्याणासाठी कार्य करीत असतात. ते कोणत्याही प्रकारचे घृणास्पद कार्य करीत नाहीत. त्यांच्या ठाई असलेल्या गुणामुळेच ते महात्मा म्हणून ओळखले जातात. जय हरी विठ्ठल.